महाराष्ट्रातील कानापोपऱ्यातील राजकीय सांस्कृतिक क्रीडा शैक्षणिक आर्थिक आध्यात्मिक सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच ब्रेकिंग न्यूज लाईव्ह नाशिक आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती प्रभाग क्रमांक आठ येथील सद्गुरुनगर नगर परिसरात आज भारतीय जनता पार्टीचे नाशिक शहर चिटणीस अॅडवोकेट महेंद्र अण्णा शिंदे दादा आरोटे दत्ता नाना पाटील यांच्या वतीनं नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे यांच्या प्रमुख उपस्थितीत जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले यावेळी प्रमुख मान्यवर भाजप नेते महेश हिरे माजी नगरसेवक सुरेश नाना भंडुरे माजी नगरसेविका उषाताई बेंडकुळे ज्योतिताई शिंदे जान्हवी तांबे सविता गायकर अनिल भालेराव अंकुश भुसारे बजरंग शिंदे नारायण जाधव गौरव बोडके हेमंत नागरे हिरामन बेंडकुळे प्रवीण पाटील रामहरी संभेराव गौरव घुलक गणेश मौले प्रेम पाटील दशरथ लोखंडे निलेश जोशी तुषार भंधुरे शरद बेंडकुळे प्रवीण आहिरे डॉक्टर अमोल वाजे आदीजण उपस्थित होते तसेच सातपूर मनपा बांधकाम उपअभियंता दत्तात्रय कोल्हे स्वच्छता निरीक्षक संजय गोसावी स्वच्छता मुकादम सुरेंद्र लाहोरी विद्युत विभाग अधिकारी देखील उपस्थित होते यावेळी परिसरातील नागरिकांनी मनपा अधिकाऱ्यांसमोर विविध समस्या मांडल्या यावर सर्व समस्यांचे निराकरण करून मनपा प्रशासनाच्या मदतीने सोडू अशी ग्वाही आमदार सीमाताई हिरे यांनी यावेळेस दिली यावेळी आमदार हिरे यांनी भारतीय जनता पार्टीचे नाशिक शहर चिटणीस ॲडव्होकेट महेंद्र अण्णा शिंदे भाजपा नेते दत्तानाना पाटील दादा आरोटे यांच्या जनता दरबार उपक्रमाचे तोंड भरून कौतुक केले यावेळी आयोजकांच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला तसेच आमदार सीमताई हिरी यांच्या वतीने मनपा अधिकाऱ्यांसह आरोग्य विभागाचे मुकादम सुरेंद्र लाहोरी यांचा विशेष सत्कार करण्यात आला भारतीय जनता पार्टीचे नाशिक शहर चिटणीस ॲडव्होकेट महेंद्र अण्णा शिंदे भाजपा नेते दत्तानयाना पाटील दादा आरोटे यांच्या वतीनं सातपूर शहरात तसेच परिसरात विविध कार्यक्रम राबवले जातात त्यांच्या या स्तुत्य उपक्रमामुळे नागरिकांकडून त्यांचे भरभरून कौतुक होते आहे या प्रसंगी रुंजा मुसई आर जे उशीर टी जी घोलक शुक्ला चावडा पोपटराव बोंबले दत्तात्रेय वाजे रघुनाथ पोटे छबू रानडी आदीजण महिला तसेच ज्ञानेश्वर भजनी मंडळ सद्गुरुनगर नगर रहिवासी मोठ्या संख्येनं उपस्थित होते तसे सगळ्यांचे आभार शरद काळे यांनी मांडले तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आनंद पाटील यांनी केले या सुबर्ती अपेक्षा जनते आणि काही मनाशी खरं तर हा जो समस्यासाठी त्यांचं सर्वात आणि या नाशिक जिल्ह्यामध्ये मला वाटतं प्रथमच कोणीतरी जनता दरबारला उत्तर देते त्या म्हणजे आदरणीय श्रीमा देखरे प्रत्येक व्यक्तीची समस्या सोडवण्यासाठी अवलात्र झेपणारा आमदार आणि म्हणून त्यांना आपण कार्यसभा आमदार असं म्हणतो आणि या समस्या सोडवता सोडवता जनता दरबार घेऊन जनतेच्या प्रश्नांना समोर जाणारा नेता

त्या त्याच्या अध्यक्षा आपल्या सुद्धा सीमादा हिरेल आणि ज्याने जो आज दंत्र आहे ते शिंदे महे स्वागत केलं पाहिजे तर गेल्या चार वर्षापासून आपल्या नाशिक नदीमध्ये नगरसेवक नाही म्हणून या समस्या आपल्यासमोर जावं लागते आणि तसं पाहिलं तर अधिकारी जरी असले तरी पण हा आपला अतिशय मोठा आहे आपण समस्याचा पाठ वाटत असतो ते ऐकत असतात पण सर्व काही करणं हे त्यांच्या पण याच्यात नसतं कारण मी ते काम करू शकतात आणि आज आपल्या भागामध्ये बघितलं पश्चिम मतदारसंघामध्ये बघितलं तर साईंनी आज त्यांना सगळ्यांचं कामं ते आपल्या हाती घेतात ते आणि काम पूर्ण करतात ते साईंचा कार्य खूप मोठे ताईं सोडंचं कामं कारण सोमेश्वर मंदिर असेल खुद्ध असेल बालाजी मंदिर असेल जगापूरचा मोठा पूल असेल असे बरेचसे त्यांनी कामं केले कारण काम आहे ते त्यांनी लवकर कामं केले आपण तर हा पाऊस चाललेला आहे झाड असतात गोलमोलाची तर जेणेकरून ते बघा मी असं सांगेन की गुलमोल हे चुकीच आहे कारण जेणेकरून ते झाडबू झाले की ती फांडी असते थोडी हवं जरी आली फांडी खाली पडत असते आणि जे कंपनीचे असतात ते मग आम्ही करतो त्यांना त्याच्यावर सांगितलं गेलं पाहिजे की तुम्ही जे झाड संगोपन जे करता ते तर त्याच्यामध्ये गुलमोहन झाड लावू नका म्हणा जे ठिसूळ झाड आहे ते लावू नका तुम्ही जंगली झाड लावा नाशिक पश्चिम चालो कार्य सम्राट आमदार सौ श्रीमताई महेशजी रे आमचे सर्व जे पदाधिकारी नाव वगैरे सर्व पदाधिकारी आणि त्यांच्या माध्यमातून आजचा हा कार्यक्रम होत आहे ॲडव्होकेट महेंद्र आनंद शिंदे

जॉगेंद्रायत असेल अभ्यासिका असेल अशी कामं त्यांनी आपल्या माध्यमातून केले एक उदाहरण सांगतो आमच्या गावातील विषय होता एस टीबी प्लांटचा बी प्लांटमुळे आमच्या परिसरातील लोकांना अतिशय झालेला वाकली त्यांच्या कानावतो विषय जेव्हा टाकला त्यांनी तात्काळ लगेच मान्य मनीषा खत्री मॅडम हायुक्त मॅडमचा वेळ घेऊन त्यांची भेट घेऊन त्यांना हा विषय मांडला आणि विषय मांडल्यानंतर त्यांना तात्काळ आपल्या त्या जागेवर बोलवून आणि त्या विषयाचा

आपल्या सीमाताई महेश हिरे या ठिकाणी उपस्थित झाला त्याचप्रमाणे आमचे ज्येष्ठ नेते महेश भाऊ हिरे त्याचप्रमाणे दत्ताजी पाटील प्रवीण पाटील प्रेम पाटील त्याचप्रमाणे हेमंत आप नागरे हिरवाण भाऊ बेंटकुळे त्याचप्रमाणे उषाताई बेंटकुळे ज्योतिताई शिंदे आमचे पालक आमचे नारायण बापू जाधव त्याचप्रमाणे ज्या काही आपल्या परिसरामध्ये ज्या काही समस्या आहेत म्हणजे आरोग्याच्या असतील पर्यावरणाच्या असतील काही सांडपाण्याच्या असतील लाईटच्या असतील रस्त्याच्या असेल आपण या ठिकाणी या ठिकाणी समस्या या माध्यमातून ताईपर्यंत आपण आहे या ठिकाणी आम्ही कार्यकर्ता म्हणून एक का भावी देतो की आपण अगदी आपलं करण आहे या ठिकाणी की आपल्याला काही सारखा आमदार या ठिकाणी लाभल्या या आमदाराचं जर भौगोलिक परिस्थिती जर बघितली

हा रस्ता कमी पडतो आणि बरेच अपघात इथे झालेले आहेत बऱ्याच गाड्या तिथे काही वेळेस गेलेल्या आहेत दुर्घटना घडलेल्या आहे त्यामुळे आपण पहिल्या टप्प्यात पुढे तर या जो हा नाला आहे त्याला जर आपण पाईप हा बंदिस्त करून दिला तर जो सिलेंडर मध्ये पुढे त्यांनी सांगितलं की तो नाला गेलेला आहे नाली देखील गेलेला आहे त्यामुळे आपला हाच परिसर तेवढा आहे तो नाला आपण कव्हर करून पर पर karun, so भर भर तो रस्ता रुंदीकरण करता येईल असं करावं आपण सुचवलं होतं की नाल्याला कन्वर्ट वॉल बांधता येईल परंतु तसं न करता नाला बंदिस्त करून तो रस्ता वाढवण्यात यावा त्याचबरोबर आपल्याकडे स्वाध्याय केंद्र आहे आणि आपण इथे मोठ्या गाठाने आवाज थोडा येतो असेल असे अनेक धार्मिक कार्यक्रम तुम्ही सर्व इथे घेतात आणि आपल्याला झाड दिसते झाड आहे आणि त्यामुळे वाढवणार हा कोणत्या बाजूने तर हा सभामंडप वाढवण्याच्या दृष्टीने मोसळी का सूचना केलेली होती सुगंधी सांगितलं की पाण्याची टाकी आहे आणि पाण्याच्या टाकी जवळ इथे मंदिर आहे मंदिराच्या जवळपास साफसफाई रेग्युलर होत नाही तर मी आपले जे कोणीच केलेले अधिकारी असेल त्यांना सांगेल की साफसफाईविषयी बऱ्याच तक्रारी आता आपल्याकडे येतात आणि बऱ्याच ठिकाणी कचरा साठलेला दिसतो किंवा झाडपात असतो तो काही जण गार्डनचा काढून तोही बाजूला ठेवतात त्यामुळे पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात तो पावसाने सुटतो किंवा खराब होतो त्यामुळे तातडीनं कचऱ्याची विल्हेवाट लावण्याकरता आपण काहीतरी वाद ठरवून जो काय पाला असेल ती गाडी फिरवून तो, तो कचरा उचलून ओपन स्पेस आपल्या शक्यतो स्वच्छ पासून अभिनंदन करेल की तुम्ही मोठ्या संख्येने सगळेजण उपस्थित झाले आणि तुम्हाला जे काय वाटतं ते अगदी मोकळेपणाने तुम्ही इथे तुमच्या समस्या मांडल्या आपण बघत असाल मग उषाताईनी सांगितलं की गेल्या तीन ते चार वर्षापासून आपल्याकडे महानगरपालिकेच्या निवडणुका झालेल्या नव्हत्या आणि त्यामुळे बरेच म्हणजे हे सगळे नगरसेवक होते आपले पदाधिकारी आहेत या सगळ्यांना इच्छा ते त्यांच्या पद्धतीने कर काम करत होते परंतु निधी अभावी महानगरपालिकेतून जो नगरसेवक निधी मिळतो त्या निधी अभावी जास्त काम हे होऊ शकलं नाही तरी देखील तिथे आपल्याला प्रयत्न करता आला जी मोठी कामं करता आली किंवा आपल्यापर्यंत जे काय निवेदन आले ते कामं आपण करण्यासाठी सतत प्रयत्न केलेले आहेत अकरा ते अकरा वर्षापासून आपण सगळ्यांनी मला आशीर्वाद दिलेले आहेत तिसऱ्यांदा पुन्हा एकदा मला संधी दिलेली आहे आणि त्यामुळे निश्चितच आम्हाला तुम्ही संधी दिल्यानंतर ही खूप मोठी जबाबदारी फक्त माझ्यावरच नाही तर आमच्या सगळ्यांवर आम आम्ही प्रत्येक जण ज्या काय समस्या आपले प्रश्न असतात ते सतत मांडण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत असतो मी आपल्याला सांगेल की आपण जे जे आपण इथे आम्हाला दिले आहेत ज्या का आपल्या समस्या दिल्या निश्चितच त्याच्यावर आम्ही सर्वजण मिळून मार्ग काढू याची आपल्याला ग्वाही देते आत्ताच आपण काही दिवसांपूर्वी बघितलं असेल की ई एस आय रुग्णालय इथे आपण अतिदक्षता विभागाची सुरुवात आत्ताच आपले आदरणीय मंत्री गिरीश भाऊ महाजन यांच्या हस्ते केलं त्याचबरोबर काहींनी उल्लेख केला की आपला सांशीला जोडणारा पूल असेल जलालपूरचा बालाजी मंदिर असेल त्याचबरोबर सोमेश्वर असेल पर्यटन विभागाचा निधी असेल बांधकामचा निधी असेल आपला संत तबी नगर पूर्ण कॉम्प्लीट करण असेल संत तभ नगरवरून जो रोड आपल्या पाईपलाईन रोडला जोडतो तो, तो सुद्धा पूर्णपणे कॉम्प्लीट केला आनंदी मिळून जॉगिंग ट्रॅकचे काही विकास कामं केले त्याच्या मागे जो ट्रॅक होता त्याला सुद्धा कंपाऊंड केलं अशी बरीच कामं ही हो, आपण गेल्या दोन ते तीन वर्षात सुद्धा पूर्ण केलेली आहेत निश्चितच जी तुम्ही कामं सांगली ही सुद्धा खूप महत्वाची आहे की ॲक्सिडेंट होत असतील किंवा जे त्याच्यावर पूर्णपणे उपाय योजना या पुढील काळात आम्ही करू आपल्या सगळ्यांना मी एक विनंती करेल की आपण मतदार नोंदणी ही आपण लगेचच तपासून नोंदणी करून घ्या जेणेकरून पुढे ज्या निवडणुका आहेत दोन ते तीन महिलांनी महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत आणि आपल्या सगळ्यांची साथ आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद हा आमच्या सगळ्यांसाठी खूप महत्वाचा आहे त्यामुळे आपण सर्वजण यापुढे देखील असाच पाठिंबा आमच्या सगळ्यांच्या पाठीशी असू द्या एवढी विनंती करते तुम्ही सगळेजण आज या जनता दरबारात सहभागी झाल्याबद्दल सगळ्यांचं मी खूप मनापासून आभार मानते तुम्ही सर्वजण बघत आहात की आपलं सरकार हे अत्यंत उत्तम कारण करत आहे जसं आपला जास्त वेळ घ्यायचा नाही परंतु जे आता काही गोष्टी झाल्या त्या मला सांगायच्या आहे की आदरणीय नरेंद्रजी मोदी यांनी नुकतंच लोकसभेत एक जे ऑनलाईन गेम होता त्यावर त्यांनी बंद जेणेकरून आपण की आजची युवा पिढी आहे बरेच मुलं हे ते खेळतात काही जण नैराश्यमध्ये जातात आणि त्यातून आत्महत्या सुद्धा होतात अशा अनेक घटना या झाले झालेल्या बघायला मिळतात त्यामुळे नरेंद्र मोदीजींसारखं नेतृत्व असेल आपल्या राज्यामध्ये देवेंद्रजींसारखं नेतृत्व असेल या लोकांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण काम करत आहोत आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांची साथ ही खूप महत्त्वाची आहे यापुढील सुद्धा असेच कामांचे आपण गोडदौड सुरू ठेवून आपला कुठलाही विकास थांबणार नाही याची मी आपल्या सगळ्यांना वारी देते आणि पुन्हा एकदा सगळ्यांचा आभार मानून मी माझ्या वाणीला विराम देते जय शंभर टक्के तुम्ही पाहणार आणि याआधी तुम्ही तो, तो पाळत आहे मी नेहमीच प्रत्येक कामगारामध्ये सांगितलंय की भाऊ आवडून आणि ताई की कुठल्या कुठल्या काम बाकी आहे ते आम्हाला सांगा आम्ही त्या काम करतो जनिता सुखाय जनित हिताय असे त्यांचा नेहमीच वीज वाक्य आहे हे मला माहिती आहे आणि त्या माध्यमात शंभर टक्के काम होणार याची आम्हाला खात्री आहे ताई